हॅलो मुलांनो, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या, तुम्हाला कंटाळा आला तर आपला चिकू आहेच. उन्हाळ्याची सुट्टी संपली होती. सर्व शाळा देखील सुरू झाल्या होत्या. अरे डब्बू, तुझी सिमल्याची टूर कशी झाली? खूपच छान. सुट्टी केव्हा संपली ते समजलंच नाही. ते तर मला ठाऊक होतं की सिमल्यामधील तुझी सुट्टी खूपच मजेत जाईल आणि इकडे आम्ही गरमीने हैराण होऊ. अरे जाऊ दे, डब्बूकडून त्याने सिमल्यामध्ये काय काय पाहिलं ते ऐकू. माझ्या मावस भावाने मला सिमल्याच्या मॉलमध्ये फिरवलं. तिथल्या लाकडी बाजार तर पाहण्यासारखा आहे. लाकडी बाजार? हो. हे बघ, मी लाकडाचा साप आणलाय. अरे वा, हा तर खरोखरचा साप दिसतोय. आम्ही जाखू हिलवर देखील गेलो होतो. तेथे खूप उंचावर चढावं लागतं. जाखूमध्ये काय आहे? जाखूमध्ये एक मंदिर आहे. तिथलं दृश्य खूपच सुंदर आहे. सिमल्यामध्ये स्केटिंग देखील करता येते असं ऐकलंय. हो, मॉलजवळ स्केटिंग रिंग आहे. तिथे जायचं आणि स्केटिंग करायचं. मी तर स्केटिंग करताना घसरलो देखील होतो. तुझं बोलणं ऐकून मलाही जावंसं वाटतंय. सिमल्यामध्ये बर्फ बघितलास का? हो, कुफरीला गेलो होतो. तेथे डोंगरावर बर्फच बर्फ असतो. पांढऱ्या चादरीप्रमाणे पसरलेला असतो. त्याचवेळी वर्गात टीचर आल्या. मुलांनो, शांत व्हा. तुमची सुट्टी खूपच छान गेली असणार. होय टीचर. तुम्ही सुट्टीमध्ये सर्वजण फिरायला गेला असणार. जिथे कुठे गेला असाल त्यावर निबंध लिहा. आपण काय लिहायचं? आपण तर गेलोच नाही. आपण काय लिहायचं? आपण तर गेलोच नाही. नाहीतर सर्वजण हसतील. अरे चिकू काय लिहितो? याने तर दोन पानं लिहिलीत. आठवून लिहिणं खूपच कठीण आहे. हो, सिमल्यामध्ये मी घोड्यावरून पडलो होतो तेच लिहितो. चला, लिहून टाकला फिरण्यावर निबंध. कुठली फिरण्याची गोष्ट लिहिलीस? सिमल्याची. पण सिमल्याला तू कुठे गेलास? अरे निबंध लिहायचा आहे. मी गेलो की नाही कोणाला माहीत आहे? पण तू काय लिहिलंस? डब्बूने जे वर्णन ऐकवलं होतं तेच लिहिलं. <laughs>